नमस्कार, मी राहुल शिंपी. यंदाच्या वर्षी आम्ही शिंपी कुटुंबियांनी रामकुंडाचा देखावा येथे सादर केला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती गोदावरी नदीचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्याच अनुषंगाने आम्ही रामकुंडावरील विविध मंदिरे, त्याचप्रकारे दुधतोंड्या हनुमान, गोदा आरती, गोमुखातून वाहणारे पाणी, उत्तर कार्याचे जी वास्तू आहे ती, त्याच्यानंतर प्राचीन गंगा गोदावरी मंदिर, वस्त्रांतरगृह अशा विविध वास्तू आम्ही इथे साकारल्या आहे आणि ह्या सर्व वास्तू ज्या आहेत त्या पर्यावरणपूरक वस्तूंनी आम्ही साकारल्या आहेत. त्याचप्रकारे आम्ही शाडू मातीपासून गणपती बाप्पांची मूर्ती साकारली आहे व त्यांच्या हातामध्ये कापडी पिशवी आहे. जणू ते काही संदेश देत आहे की सिंगल यूज प्लास्टिक किंवा प्लास्टिकच्या वस्तू वापरू नका, कापडी पिशवी वापरा. मातीचा गणपती, निसर्गाची प्रगती. तसेच आम्ही इथे जाहीर आव्हानही केले आहे की घरगुती गणपती मूर्तींचे विसर्जन जे आहे ते प्रशासनाने नेमून दिलेल्या कृत्रिम तलावातच त्याचं विसर्जन करावे. निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्ये सर्वांनी दान करावे. नदीपात्रामध्ये कचरा, देवदेवतांचे मूर्ती ह्या टाकू नये. असे जाहीर आव्हान आम्ही सर्वांना या देखाव्याच्या मार्फत आम्ही करत आहोत.